आमच्या खात्री कठीण नाही सोपे काम असा आमचे आर्ट एड कल्चर मिनिस्टर त्याच हो कला उत्सव एक लोक कला उत्सव व्हड कला उत्सव पुरा देशभर त्याचं नाव झाला हो मोठ्या प्रमाणात मनयता आणि दर्या संगमच्या या लोककला ह्या लोक उत्सवाची वाट सातत्या कलाकारांच्या बरोबर लोकूय पळतात फुडले दहा दीस खबर असा गोयभरातले सगळे लोक लो, एक ना एक दीस जसे म्हणता की एक ना एक दीस या लोक उत्सवाक येऊन वचपाकूच जाय तांच्यानी स्टेजीर पडले वेगवेगळे कार्यक्रम हे पळोवपाक जाय आणि आमकां हांव खरेदी करपाक हांगासर येवपाक जाय हांव स्टॉलाच्या भितरल्या वाटेंतल्यान हांगासर पळयतां पळयत जाल्यार थंयसर चका म्हणजे गर्दी जर पळयत जाल्यार खचाखच गर्दी भरल्या थंयसर चलतल्याकूय वाट मेळना हांगासर उक्तावणाचो तरी कार्यक्रम आसलो जाल्यार पहिलेच दिसा आपल्याक बर बऱ्यो वस्तू खरेदी करपाक मेळटल गणे कदाचित फाल्यां मेळच्यो ना आयजूच खरेदी करुया म्हणून लोक आज म्हणजे सांच्यानुच ते खरेदी करपाकूय तितकीच वड गर्दी हांगासर जमलेली असा ताज्या वेल्यानं आम्ही म्हणटा की आर्टिजनाचो प्रॉडक्ट कितको बऱ्या पद्दतीचो आसतलो हो आमकां कळून येता हांव सगळे कलाकार जी आपली कला सादर आसा त्या सगळ्या जणांच्या हा खरोखरच म्हणजे गोयच्या पळ वचत जर आम्ही गणेश वंदना कुणबी असतो जागोर असतो देखणी असतो दिवली डान्स असतो मुसळ डान्स असतो धनगर डान्स असतो गोफण असतली तालगडी असतली या सगळ्या कलाकारांच्या मनापासून स्वागत करतात पण ह्याच बरोबर आम्ही पळतात की खास करके जो से आहे मंगेरिया या पेका करेंगे आसामचे आहे बिहू करेंगे गुजरातचे आहे अलग वेश अलग नृत्य सब कुछ होके भी हम एक हैं हम हिंदुस्तानी हैं हम भारतीय हैं इससे हम जुड़े हुए हैं और यही अलग, अलग देश अलग देश अलग प्रांत हमारी भाषा अलग हो के भी हम जो एक ही प्लेटफॉर्म पे इकट्ठा आके इस तरह के नृत्य सेलिब्रेट क्यों कर सकते हैं क्योंकि हम एक दूसरे से जुड़े हुए हैं हम भारतीयता है। के नाते एक दूसरे से जुड़े हुए हैं हम हिंदुस्तान के नाते एक दूसरे से जुड़े हुए हैं इसीलिए इस कला आप लोग अलग भाषा में भी पेश किया है करते हैं तो फिर भी कलाकार को समझो भाषा न समझ आए तो भी कला की पहचान रहती है और उस कला की दखल हमारे सभी लोग लेते हैं